शासनाने आतापर्यंत संगणक परिचालकांना दिलेले कोणतेही आश्वासन न पाळल्याने संगणक परिचालकांना ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे तसेच वीस हजार रुपये मासिक मानधन देणे, टार्गेट सिस्टीम रद्द करणे या प्रमुख मागण्यांसाठी आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यातील सुमारे अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या सर्व संगणक परिचालकांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत संगणक परिचालकांचे प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत माघार घेणार नसल्याचे संघटनेचे जिल्हा संघटक मेघश्याम गायन यांनी सांगितले. याबाबत सविस्तर वृत्त की संग्राम व आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्पाच्या माध्यमातून मागील बारा वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालक प्रामाणिक काम करीत असताना शासनाने संगणक परिचालकांना ग्रामपंचायतीच्या सुधारित आकृतीबंधात कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे, मासिक वीस हजार मानधन देणे या प्रमुख मागण्यांकडे शासनाने अनेक वेळा लेखी व तोंडी आश्वासन देऊन सुद्धा दुर्लक्ष केले. सुधारित आकृतीबंधाची फाईल जागेवरच असून अनेक जिल्हा परिषदेकडून अभिप्राय दिलेला नसल्याने हा शासनाचा व प्रशासनाचा वेळकाढूपणा असल्याची भावना संगणक परिचालकामध्ये असून एकीकडे कर्मचारी दर्जा व किमान वेतन द्यायचे नाही व दुसरीकडे महागाईच्या काळात केवळ सहा हजार नऊशे तीस रुपये मासिक मानधन तेही केव्हाच वेळेवर मिळत नाही. ग्रामस्तरावर काम करणारे ग्रामपंचायत कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील व कोतवाल यांच्या मानधनात वाढ झाली असून संगणक परिचालकांनीच काय पाप केले अशी भावना संगणक परिचालकांच्या मनात आहे. हे सर्व कर्मचारी आमचे सहकारीच असून त्यांना वाढ झाली यात आम्हाला आनंद आहे, पण शासनाने संगणक परिचालकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. वरून टार्गेट सिस्टीम लागू करून संगणक परिचालकांना कंपनीकडून मानसिक त्रास देणे सुरूच आहे. त्यामुळे आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यातील सर्व संगणक परिचालक बेमुदत संपावर गेले असून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे संघटनेचे जिल्हा संघटक यांनी सांगितले असून शासनाने संगणक परिचालकांचा अंत न पाहता निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, माझं नाव मेघश्याम गायन आहे आणि मी Chikhaldara तालुक्याचा संगणक परिचालक संघटनेचा अध्यक्ष आहे. आम्ही मागील दहा तारखेपासून कामबंद आंदोलन, बेमुदत कामबंद आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या काही मागण्या आहेत ज्या संदर्भात आम्ही हे, हे केलेलं आहे, कामबंद आंदोलन केलेलं आहे.
आम्ही मागील बारा वर्षापासून काम करत असून सुद्धा आम्हाला वेळेवर मानधन मिळत नाही आणि खूप असं कमी तुटपुंज मानधन मिळत आहे. त्या संदर्भात आमच्या आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमच्या प्रमुख चार पाच मागण्या आहेत, जसं की महाराष्ट्रातील सर्व संगणक परिचालकांना आकृतीबंधाचा समावेश करून दर महिन्याच्या निश्चित तारखेस वेतन देण्यात यावे. त्यानंतर आकृतीबंधात समाविष्ट करण्यास तुम्हाला वेळ होत असेल किंवा कालावधी लागत असेल तर किमान वीस हजार एवढं मानधन आम्हाला एका निश्चित तारखेत देण्यात यावं. त्यानंतर नियमबाह्य कामे लावून आम्हाला जो टार्गेट दिला जातो, बोगस एंट्र्या करण्यास सांगण्यात येतो, तो आत्ताच बंद करण्यात यावा. त्यानंतर येत्या दिवाळी दिवाळीपूर्वी आम्हाला मानधन भेटायचं होतं, दोन महिन्याचं, दोन तीन महिन्याचं स्थगित होतं, ते आम्हाला भेट दिवाळीच्या आधी भेटायचं होतं, पण ते सुद्धा मिळालेलं नाही आहे. तर तेही तात्काळ पूर्ण मानधन देण्यात यावं. आणि पंचायत आपलं ग्रामविकास विभागाच्या परवानगीशिवाय आमच्यावर कुठलंही काम लादण्यात येते, ते काम आम्हाला देण्यात येऊ नये आपल्या पंचायत विभागाचं परमिशन घेतल्याशिवाय. बस एवढ्याच आमच्या मागण्या आहेत.
Maruti Patankar, Vidarbha news, Chikhaldara.